नमस्कार, Info In Marathi आपले स्वागत आहे.
नेहमीप्रमाणे आम्ही येथे आहोत गुंतागुंतीचे कायदे, सरकारी योजना आणि महत्त्वाची माहिती सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला योग्य निर्णय घेता येतील.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी येतच आणि जर अम, यात चूक झाली तर आयुष्यभराची कमाई क्षणात पाण्यात जाऊ शकते.
हो.
विषय आहे घर किंवा जमिनीच्या व्यवहारातील दोन महत्त्वाचे शब्द, साठेखत आणि खरेदीखत.
बरोबर. हे शब्द ऐकायला खूप सारखे वाटतात की नाही, पण कायद्याच्या भाषेत यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. अनेक जण साठेखत झालं म्हणजे घर आपलं झालं असं समजून बसतात आणि तिथेच
तिथेच सर्वात मोठी चूक होते.
अगदी. आज आपण याच दोन कागदपत्रांमधील नेमका फरक, त्यातील छुपे धोके आणि कायदेशीर बाजू सविस्तरपणे उलगडणार आहोत.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. हे साठेखत म्हणजे नक्की काय असतं? फक्त एक कागदावरचं वचन?
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, वचन. साठेखत, ज्याला इंग्रजीत अग्रीमेंट टू सेल म्हणतात, ते कायदेशीर वचन आहे.
वचन? कसलं वचन?
विक्रेता असं वचन देतो की भविष्यात एका ठराविक तारखेला, ठराविक किमतीला आणि ठरलेल्या अटींवर तो आपली मालमत्ता खरेदीदाराला विकेल. याला कायद्याच्या भाषेत एक्झिक्युटरी कॉन्ट्रॅक्ट म्हणतात.
थांबा, एक्झिक्युटरी म्हणजे काय?
की ज्याची अंमलबजावणी अजून बाकी आहे.
अगदी बरोबर. म्हणजे हा करार अजून पूर्ण व्हायचाय, दोन्ही पक्षांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या बाकी आहेत.
अच्छा, म्हणजे या कागदामुळे घराची मालकी मिळत नाही.
अजिबात नाही. आणि हाच सर्वात मोठा गैरसमज आहे. साठेखतामुळे मालमत्तेची मालकी एका इंचानेही खरेदीदाराकडे येत नाही. ती पूर्णपणे विक्रेत्याकडेच राहते.
एका इंचानेही नाही?
नाही. साठेखत फक्त भविष्यात व्यवहार पूर्ण करण्याचा एक हक्क देतं, मालकी नाही.
मग मालकी कधी मिळते? तिथे खरेदी खताची भूमिका येते का? अगदी बरोबर. खरेदी खत म्हणजेच sale deed हा व्यवहाराचा शेवटचा आणि निर्णायक टप्पा आहे. हे एक्झिक्युटेड कॉन्ट्रॅक्ट आहे.
म्हणजेच व्यवहार पूर्ण झाला.
हो. या कागदामुळे जमिनीची किंवा घराची मालकी विकणाऱ्याच्या नावावरून विकत घेणाऱ्याच्या नावावर कायमची बदलते. आणि महत्वाचं म्हणजे भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ नुसार शंभर रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या कोणत्याही मालमत्तेसाठी खरेदी खताची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे.
आणि नाही केलं तर?
नोंदणीशिवाय ते फक्त एक कागदाचा तुकडा आहे, त्याला कायदेशीर किंमत नाही.
म्हणजे जर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर साठेखत म्हणजे लग्नासाठी दिलेला शब्द किंवा साखरपुडा.
आणि खरेदीखत म्हणजे प्रत्यक्ष नोंदणीकृत विवाह. अगदी उत्तम उदाहरण.
बरोबर.
आणि याच साखरपुड्याच्या टप्प्यावर महाराष्ट्रात एक महत्वाचा नियम आहे जो अनेकांना माहीत नसतो.
कोणता नियम?
महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार जर साठेखत करताना विक्रेत्याने मालमत्तेचा ताबा म्हणजे पझेशन खरेदीदाराला दिला असेल, म्हणजे राहायला किंवा वापरायला दिला असेल, तर त्या साठेखतावर तुम्हाला खरेदी खता इतकीच पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
ओके. काय सांगताय? म्हणजे व्यवहार पूर्ण व्हायच्या आधीच फक्त घराचा ताबा घेतला तरी पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरायची. हा तर मोठा खर्च आहे.
हो, आणि म्हणूनच हे महत्वाचं आहे. जरी अंतिम खरेदीखत भविष्यात होणार असलं तरी ताबा दिल्यामुळे सरकार त्याला एक प्रकारे पूर्ण झालेला व्यवहार मानते आणि पूर्ण मुद्रांक शुल्क वसूल करते. अगदी अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने रमेश मिश्रीलाल जैन यांच्या खटल्यात हे स्पष्ट केलं आहे.
की ताबा दिला म्हणजे जवळपास हस्तांतरणच झालं असं सरकार मानतं.
बरोबर, मुद्रांक शुल्काच्या उद्देशाने.
ही खूप महत्वाची माहिती आहे. आता आपण फ्लॅटपेक्षा जास्त गुंतागुंतीच्या विषयाकडे येऊया, जमिनीचा व्यवहार. इथे तर फसवणुकीचे प्रकार आपण रोज ऐकतो.
हो, इथे धोका जास्त असतो.
चला, आपण कल्पना करूया की रमेश नावाचा एक सामान्य माणूस पुण्यात किंवा नागपूरमध्ये जमीन घ्यायला निघाला आहे. साठेखत करताना त्याच्यासमोर कोणकोणते कायदेशीर सापळे असू शकतात?
उत्तम कल्पना. चला, रमेशच्या प्रवासातूनच हे धोके समजून घेऊया. जमिनीच्या व्यवहारात मी म्हणेन चार मोठे कायदेशीर सापळे आहेत.
चार?
हो. यातला पहिला आणि सर्वात सामान्य सापळा आहे एकाहत्तर बारा आणि फेरफार नोंदीकडे दुर्लक्ष करणे. रमेशला वाटतं की नोंदणीकृत खरेदीखत झालं म्हणजे काम झालं, आता जमीन त्याची झाली.
बापरे, पण तसं नाहीये का? रजिस्ट्रेशन झाल्यावर ही मालकी मिळत नाही?
सरकारी दफ्तरात नाही. जोपर्यंत तलाठ्याच्या कार्यालयात जाऊन फेरफार अर्ज देऊन त्याची नोंद होऊन रमेशचं नाव साठेवाराच्या उतार्यावर येत नाही, तोपर्यंत सरकारी रेकॉर्डनुसार जमिनीचा मालक जुनाच असतो.
अरे देवा!
हो, खरेदी खतानंतर तलाठ्याकडे वर्दी देणं आणि ती नोंद मंजूर झाली आहे की नाही याचा पाठपुरावा करणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर रमेशची जमीन त्याची असून नसल्यासारखीच आहे.
ही तर खूप मोठी चूक ठरू शकते. ठीक आहे, रमेशने हे तपासलं. आता दुसरा सापळा कोणता?
दुसरा सापळा आहे तुकडेबंदी कायदा. समजा रमेशला पाच गुंठ्यांचा एक छान तुकडा विकत घ्यायचा आहे, पण त्याला हे माहीत नाही की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम नावाचा एक कायदा आहे.
खूपच मोठं नाव आहे. सोप्या भाषेत काय म्हणतो हा कायदा?
सोप्या भाषेत सरकारने प्रत्येक भागात एक प्रमाणभूत क्षेत्र ठरवून दिलं आहे, समजा दहा गुंठे.
या क्षेत्रापेक्षा कमी जमिनीचा तुकडा विकत घेता येत नाही.
पण मग शहरांना लागून असलेल्या फार्म हाऊस किंवा वीकेंड होमच्या छोट्या प्लॉट्सचं काय? तिथे तर अनेक व्यवहार पाच दहा गुंठ्यांचे होतात. ते सगळे बेकायदेशीर आहेत का?
हाच तर मुद्दा आहे. जर ती जमीन अकृषिक म्हणजे एन ए, नॉन ॲग्रिकल्चरल असेल तर हा नियम लागू होत नाही. पण जर ती शेतजमीन असेल
तर तो व्यवहार बेकायदेशीर आहे.
हो. जरी दस्तऐवज नोंदणीकृत झाला तरी भविष्यात प्रांत अधिकारी किंवा जिल्हाधिकारी तो व्यवहार रद्द करून ती जमीन सरकार जमा करू शकतात. त्यामुळे रमेशने साठेखत करण्याआधीच जमिनीचं क्षेत्रफळ आणि तिचा प्रकार तपासला पाहिजे.
अच्छा, म्हणजे जमिनीच्या क्षेत्रफळानंतर खरेदीदाराबद्दल सुद्धा काही नियम आहेच का? इथे तिसरा सापळा येतो का?
अगदी बरोबर. तिसरा सापळा आहे खरेदीदार शेतकरी असण्याची अट. महाराष्ट्र कुळवहिवाट कायद्याच्या कलम त्रेसष्ट नुसार महाराष्ट्रात शेतजमीन विकत घेण्यासाठी खरेदीदार म्हणजेच आपला रमेश हा शेतकरी असणं अनिवार्य आहे.
आणि शेतकरी म्हणजे नक्की कोण? ज्याचे वडील शेती करतात तो, की ज्याच्या नावावर आधीपासून शेतजमीन आहे तो?
ज्याच्या नावावर महाराष्ट्रात किंवा काही विशिष्ट राज्यांमध्ये आधीपासून शेतजमीन आहे आणि त्याचा सातशे बारा उतारा आहे, तोच कायदेशीरदृष्ट्या शेतकरी मानला जातो.
म्हणजे जर रमेश I T engineer असेल आणि त्याच्या नावावर कुठेही शेतजमीन नसेल तर?
तर तो कायदेशीररित्या शेतजमीन विकत घेऊ शकत नाही. असा व्यवहार अवैध ठरतो. माझ्या एका मित्रासोबत असंच झालं होतं. त्याने शेतकरी नसताना शेतजमीन घेतली आणि पाच वर्षांनी जेव्हा त्याला विकायची होती तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयात सगळा व्यवहारच बेकायदेशीर असल्याचं समोर आलं.
अरे रे, खूप मोठं नुकसान झालं असेल त्याचं.
हो, खूप.
हे तर खूपच गंभीर आहे. आणि चौथा सापळा कोणता आहे?
चौथा आणि शेवटचा सापळा आहे भोगवटादार वर्ग. रमेशने जमिनीचा सातशे बारा उतारा पाहिला, पण त्यातल्या एका छोट्या शब्दाकडे त्याचं लक्ष गेलं नाही. भोगवटादार वर्ग दोन.
म्हणजे?
वर्ग एक आणि वर्ग दोन मध्ये काय फरक आहे?
खूप मोठा फरक आहे. जर सातशे बारावर भोगवटादार वर्ग एक लिहिलं असेल तर ती जमीन कोणाच्याही परवानगीशिवाय विकत घेता येते. पण जर वर्ग दोन असेल, जिला नई शर्त किंवा इनाम जमीन असंही म्हणतात, तर तिच्या खरेदी विक्रीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणं हो, आणि सरकारला नजराणा रक्कम भरणं बंधनकारक असतं.
कलेक्टरची परवानगी. आणि ही परवानगी न घेता व्यवहार केला तर? तर तो व्यवहार सुरुवातीपासूनच बेकायदेशीर असतो. तो कधीही रद्द होऊ शकतो आणि रमेशचे सगळे पैसे बुडू शकतात. त्यामुळे सातशे बारा वरचा हा छोटासा शब्द वाचणं खूप महत्वाचं आहे.
हे चार मुद्दे ऐकून तर कोणालाही वाटेल की जमिनीचा व्यवहार खूपच जोखमीचा आहे.
समजा रमेशने या सर्व गोष्टी तपासल्या, वकिलाचा सल्ला घेतला आणि साठेखत केलं. पण तरीही सहा महिन्यांनी विक्रेता जास्त पैसे मिळत आहेत म्हणून माघार घेऊ लागला, तर काय होतं? केलेलं साठेखत रद्द करता येतं का?
हो, साठेखत काही परिस्थितींमध्ये रद्द होऊ शकतं. पहिलं आणि सरळ कारण म्हणजे कराराचा भंग.
म्हणजे कोणीतरी अटी मोडल्या तर?
बरोबर. जर खरेदीदाराने वेळेत पैसे दिले नाहीत किंवा विक्रेत्याने आवश्यक कागदपत्र दिली नाहीत, तर दुसरा पक्ष कायदेशीर नोटीस देऊन ते रद्द करू शकतो. दुसरं म्हणजे दोन्ही पक्ष मिळून सामंजस्याने एक रद्दीकरण दस्त म्हणजे कॅन्सलेशन डीड करू शकतात.
आणि जर वाद झाला तर? समजा खरेदीदार काहीतरी वेगळ्याच अटी घालू लागला तर?
इथे न्यायालयाची भूमिका महत्वाची ठरते. यावर मुंबई उच्च न्यायालयाचा एक अगदी ताजा निकाल आहे. त्यात असं झालं होतं की खरेदीदार एका अशा सोसायटीच्या परवानगीसाठी अडून बसला होता, जी परवानगी कायद्याने आवश्यकच नव्हती.
म्हणजे तो विनाकारण व्यवहार लांबवत होता.
हो. न्यायालयाने म्हटलं की अशा अनावश्यक अटी घालणं म्हणजे खरेदीदाराची व्यवहार पूर्ण करण्याची इच्छा नाहीये आणि अशा परिस्थितीत विक्रेता साठेखत रद्द करू शकतो.
हे झालं साठेखताबद्दल. पण नोंदणीकृत खरेदी खताचं काय? एकदा का मालकी नावावर झाली, ते इतक्या सहज रद्द होतं का?
अजिबात नाही. आणि हाच तो मुद्दा आहे जिथे लोकांची सर्वात जास्त दिशाभूल होते. नोंदणीकृत खरेदीखत रद्द करणे हे अत्यंत अवघड आहे.
म्हणजे विक्रेता परस्पर सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन ते रद्द करू शकत नाही?
नाही, करू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने टोखाटा गंगालक्ष्मी खटल्यात हे स्पष्टपणे बेकायदेशीर ठरवलं आहे. दुय्यम निबंधकांना नोंदणीकृत दस्तऐवज रद्द करण्याचा कोणताही अधिकार नाही.
पण हे तर अन्यायकारक वाटतंय. म्हणजे विक्रेत्याला पूर्ण पैसे मिळाले नाहीत किंवा दिलेला चेक बाउन्स झाला तरी त्याची जमीन कायमची गेली. सामान्य माणसाला हे पटणार नाही.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण कायदा इथे दोन गोष्टी वेगळ्या मानतो: मालमत्तेची मालकी आणि पैशांची वसुली. एकदा खरेदीखत झालं की मालकी हस्तांतरित झाली, संपला विषय.
आणि पैशांचं काय?
जर पैसे मिळाले नसतील तर विक्रेता पैसे वसुलीसाठी दिवाणी न्यायालयात दावा दाखल करू शकतो, मालमत्तेवर बोझा चढू शकतो, पण मालमत्तेची मालकी परत मागू शकत नाही. खरेदीखत रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त न्यायालयाला आहे.
आणि त्यासाठी कारणं पण खूप गंभीर हवीत, नाही का?
हो, तोही फसवणूक, फ्रॉड किंवा बळजबरी, कोअर्शन यांसारख्या अत्यंत गंभीर कारणांसाठीच.
म्हणजे एकदा खरेदी खत झालं की व्यवहार जवळजवळ पक्का झाला. आता समजा साठेखताच्या टप्प्यावर वाद कोर्टात गेलाच, तर साधारणपणे कोणाची बाजू मजबूत असते, खरेदीदाराची की विक्रेत्याची?
इथेच एक खूप मोठा बदल झाला आहे. दोन हजार अठरा साली विशिष्ट दिलासा कायद्यात एक मोठी सुधारणा झाली. त्यामुळे आता चित्र बरंच बदललं आहे.
काय बदल झालाय?
या सुधारणेनुसार जर खरेदीदाराने प्रामाणिकपणे व्यवहार पूर्ण करण्याची सतत तयारी आणि इच्छा म्हणजे रेडीनेस अँड विलिंगनेस दाखवली असेल, तर न्यायालय विक्रेत्याला ती मालमत्ता विकण्याचा आदेश देतेच.
थांबा, म्हणजे पूर्वी कोर्टाला वाटलं तर व्यवहार रद्द होऊ शकत होता, पण आता खरेदीदाराने प्रामाणिकपणा दाखवला की विक्रेत्याला घर विकावंच लागतं. म्हणजे खरेदीदाराला खूप मोठं संरक्षण मिळालंय.
अगदी बरोबर. हाच तो महत्वाचा बदल आहे. पूर्वी न्यायालयाला विवेकाधीन अधिकार होते, पण आता कराराची अंमलबजावणी करणे हा नियम बनला आहे. यामुळे प्रामाणिक खरेदीदाराला प्रचंड कायदेशीर संरक्षण मिळालं आहे.
ही तयारी आणि इच्छा म्हणजे नेमकं काय? ते कोर्टात कसं सिद्ध करायचं? नुसतं मी तयार होतो असं सांगून भागतं का?
नाही, अजिबात नाही. तयारी म्हणजे पैसे भरण्याची आर्थिक क्षमता. खरेदीदाराला बँक स्टेटमेंट किंवा कर्ज मंजुरीच्या पत्राद्वारे हे सिद्ध करावं लागतं की त्याच्याकडे कराराच्या तारखेपासून निकालाच्या तारखेपर्यंत पैसे भरण्याची क्षमता होती.
आणि इच्छा?
इच्छा म्हणजे व्यवहार पूर्ण करण्यासाठी केलेले प्रामाणिक प्रयत्न, जसं की विक्रेत्याला वेळेवर नोटीस पाठवून कळवणे की मी पैसे घेऊन तयार आहे, तुम्ही नोंदणीसाठी या. जर खरेदीदार वर्षानुवर्ष शांत बसला तर त्याची इच्छा नव्हती असं मानलं जातं.
आणि विक्रेत्याची बाजू कधी मजबूत असते?
विक्रेत्याची बाजू तेव्हाच मजबूत असते जेव्हा खरेदीदार आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत नाही. उदाहरणार्थ, खरेदीदार वेळेत ठरलेला हफ्ता देत नाही, त्याने दिलेला चेक बाउन्स होतो.
किंवा तो मगाशी उल्लेख केलेल्या निकालाप्रमाणे अशक्य आणि अनावश्यक अटी घालून व्यवहार लांबवत असेल.
अगदी. तेव्हा न्यायालय विक्रेत्याच्या बाजूने निकाल देऊ शकते.
एक शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो अनेकांना घाबरवून सोडतो. अनेकदा असं होतं की विक्रेत्याने रमेशसोबत साठेखत केलं आणि नंतर सुरेशकडून जास्त पैसे मिळत आहेत म्हणून तीच जमीन सुरेशला खरेदीखत करून विकली.
हो, हे खूप होतं.
अशा परिस्थितीत काय होतं? बिचारा रमेशचं काय?
हा व्यवहारातील सर्वात मोठा धोका आहे. इथे कायदा सद्भावनेने खरेदी करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे सुरेशला काही परिस्थितीत संरक्षण देतो.
म्हणजे?
जर सुरेशने योग्य किंमत देऊन रमेशच्या साठेखताची कोणतीही माहिती नसताना आणि पूर्णपणे सद्भावनेने नोंदणीकृत खरेदीखत केलं असेल तर त्याचा हक्क टिकतो. कायद्याच्या भाषेत याला पर्चेजर विदाऊट नोटीस म्हणतात.
मग रमेशने काय करायचं? त्याचा हक्क कधी मजबूत असतो? यातून वाचण्यासाठी काय मार्ग आहे का?
हो, नक्कीच आहे. रमेशचा हक्क तेव्हाच मजबूत मानला जातो जेव्हा तो हे सिद्ध करू शकतो की सुरेशला पहिल्या व्यवहाराची माहिती होती किंवा असायला हवी होती. यासाठी दोन गोष्टी रमेशला वाचू शकतात.
कोणत्या दोन गोष्टी?
नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड केलं असेल तर तो एक सार्वजनिक दस्तऐवज बनतो आणि सुरेशला त्याची माहिती होती असं गृहीत धरलं जातं. आणि दुसरी, जर रमेश आधीच जमिनीच्या ताब्यात म्हणजे इन पझेशन असेल तर ती सुद्धा एक प्रकारची जाहीर सूचना मानली जाते.
अच्छा, म्हणजे अशा परिस्थितीत न्यायालय सुरेशचं खरेदीखत रद्द करून रमेशला जमीन देण्याचा आदेश देऊ शकते?
हो, देऊ शकते.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की साठेखत हे फक्त एक वचन आहे, मालकी नाही. तर खरेदीखत हा मालकी हक्काचा अंतिम आणि पक्का पुरावा आहे.
बरोबर.
आणि जमिनीच्या व्यवहारात तर सातशे बारावर नाव येणं, तुकडेबंदी कायदा, शेतकरी अट आणि जमिनीचा वर्ग तपासणं किती महत्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलं.
अगदी बरोबर. कोणताही मालमत्ता व्यवहार करताना फक्त मध्यस्थ किंवा तोंडी शब्दांवर विश्वास ठेवू नका. कायदेशीर सल्ला घ्या, सर्व कागदपत्रांची नोंदणी करा आणि ड्यू डिलिजन्स म्हणजेच कागदपत्रांची कायदेशीर छाननी केल्याशिवाय एक रुपयाही गुंतवू नका.
हीच भविष्यातील त्रासापासून वाचण्याची गुरुकिल्ली आहे.
बरोबर.
अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही Info In Marathi ला सबस्क्राईब केलं आहे याची खात्री करा. धन्यवाद.